तर नमस्ते, पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस. तर आज नवरात्रीच्या पाचव्या दिवसाच्या उपवासाकरिता मी घेऊन आलेली आहे बिना तेलाचे पाच मिनिटात अगदी दोन मिनिटांमध्ये तयार होणारे रताळ्याचे काप. तर चला मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. अगदी झटपट तयार होतात हे काप. रताळ्याचे काप खायला सुद्धा खूप टेस्टी वाटतात, पौष्टिकसुद्धा आहेत आणि बनतात सुद्धा अगदी झटपट. तर नवरात्रीमध्ये उपवासामुळे थकवा आलेला असतो, तर पदार्थ बनवण्याची इच्छा होत नाही, तर तुम्ही हे झटपट असे दोन मिनिटांमध्ये रताळ्याचे पौष्टिक असे काप बनवून खाऊ शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी ही रेसिपी स्पेशल माझ्या एका मैत्रिणीसाठी बनवलेली आहे, एका ताईसाठी, रुपाली ताईसाठी. रुपाली ताई ऐकत आहात ना, तुमच्यासाठी मी स्पेशल घेऊन आलेली आहे रताळ्याचे कापची रेसिपी. तर हे बघा, छान असे मस्त असे पौष्टिक रताळ्याचे काप इथे तयार झालेले आहेत. लगेचच बनवा आणि नवरात्रीचे उपवास एन्जॉय करा. तर चला मग स्टार्ट करूया रेसिपीला. तर हे बघा, इथे मी घेतलेले आहेत रताळे. आता हे जे रताळे आहेत ना, आपल्याला थोडेसे उकळवून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण एकदम सॉफ्ट नाही उकळवायचे आहेत, अर्धे कच्चे उकडवायचे आहेत आपल्याला, अर्ध कच्चं ठेवायचं आहे आपल्याला. तर हे बघा, रताळ्याचे रताळे मी जे आहेत ना अर्धे कच्चे शिजवून घेतलेले आहेत, पूर्णपणे शिजवायचे नाही आहेत आपल्याला, सॉफ्ट नाही करायचे आहेत. आता आपण याचे छिलके जे आहेत ना काढून घेऊया. आणि व्हिडिओ छोटासाच आहे त्यामुळे पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा चॅनलला अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. तर हे बघा, याचे छिलके मी काढून घेतलेले आहेत. आता आपण हे जे रताळे आहेत कापून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे थोडे जाडसरच कापायचे आहेत आपल्याला, एकदम पातळ कापायचे नाही आहेत. हे बघा, इतक्या प्रमाणात जाडसर आपल्याला हे रताळे कापून घ्यायचे आहेत. चला मग आता आपण संपूर्ण रताळे जे आहेत अशाच प्रकारे कट करून घेऊया.
तर मी ही हे जे रताळ्याचे काप आहेत माझ्या पद्धतीने बनवत आहे. तुमची कोणती पद्धत आहे ते सुद्धा मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर हे बघा, रताळे मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. गोल गोल चकत्या याच्या करून घेतलेल्या आहेत. थोड्या जाडसरच ठेवायच्या. आता मी एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकत आहे, अगदी किंचित पसरवून घ्यायचं पॅनमध्ये पूर्ण संपूर्ण साईडला. तेल छान गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की आपले हे जे रताळ्याचे काप आहेत ते यामध्ये आपण शॅलो फ्राय करून घेऊया. थोडे ब्राऊन कलरचे होईपर्यंत आपल्याला हे काप शॅलो फ्राय करायचे आहेत. आणि मी पुन्हा उपवासाच्या नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार आहे, त्यामुळे बघायला अजिबात विसरू नका marathi kitchen with manisha. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व्हिडिओ संपण्याच्या अगोदर. साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे येतात ते तुम्हाला बघता येतील, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. तर हे बघा, पलटवून घेऊया आपण. तर मंद आचेवर हे जे रताळ्याचे काप आहेत ना तळून घ्यायचे आहेत, म्हणजे शॅलो फ्राय करायचे आहेत. तर गॅसची फ्लेम जी आहे कमीच ठेवायची आहे. हाय फ्लेमवर हे बरोबर तळल्या जात नाही, त्यामुळे मंद आचेवर हे रताळ्याचे काप तळून घ्यायचे, म्हणजे शॅलो फ्राय करून घ्यायचे. तर हे बघा, रताळ्याचे काप इथे शॅलो फ्राय करून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. हे बघा, छान असा कलर झालेला आलेला आहे, ब्राऊन कलर. तर संपूर्ण काप आपण अशाच प्रकारे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर काल मी उपवासाचे दहीवडे ही रेसिपी टाकलेली आहे, जर तुम्हाला हवी असल्यास तुम्ही नक्की बघू शकता चॅनलवर नवीन असल्यास. आता हे बघा, संपूर्ण काप मी अशाच प्रकारे शालो फ्राय करून घेतलेले आहेत. आता थोडीशी काळे मिरे पूड घ्यायची आणि हातानेच छान अशी सर्व कापांवर अशा प्रकारे हे बघा टाकायची आहे. चम्मचने टाकली तर चांगल्या प्रकारे टाकल्या जात नाही, म्हणून मी हातानेच छान असं सर्व कापवर काळे मिरे पूड पसरवून घेत आहे. आता बऱ्याचशा जणांना मला एकाची कमेंट्स आलेली होती की काळे मिरे पूड जे आहे उपवासाला जमत नाही, तर प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही अवॉइड करा, साधं फक्त सेंधव मीठ टाका आणि हे तुम्ही जिरे पूड टाकून छान हे काप एन्जॉय करू शकता रताळ्याचे. इथे मी थोडंसं तिखट आणि मीठसुद्धा टाकत आहे. आता ज्यांचा उपवास नाही आहे त्यांच्यासाठी, ज्यांचा उपवास आहे त्यांनी इथे फक्त सेंधव मीठ टाका आणि जिऱ्याची पूड टाका. भाजून घ्यायचं जिरं, त्याचं पावडर करायचं आणि ते टाकायचं, म्हणजे खूप छान वाटतात हे रताळ्याचे काप. थोडं लिंबूसुद्धा पिळून आपण यावरती टाकू शकतो, थोडं आंबट चव जर तुम्हाला आवडत असेल तर. तर हे बघा, झटपट रताळ्याचे काप जे आहे ना तयार झालेले आहे. नवरात्रीच्या उपवासाकरता स्पेशल पाचव्या दिवशीकरिता मी आणलेली आहे ही रेसिपी. तर संपूर्ण रेसिपी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि हसत राहा.